Hi friends, Namaste. Welcome back to my channel Rajashri's recipe. आपण आज गव्हाच्या पिठापासून इन्स्टंट डोसा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपण बघूयात त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि तो कसा बनवायचा. 1 कप गव्हाचं पीठ आहे, त्यानंतर 1/4 कप बारीक रवा घेतलेला आहे. आपण मीठ टेस्टनुसार टाकूयात किती लागेल तसं. त्यानंतर मी इथे पिठी साखर घेतलेली आहे, 1 चमचा पिठी साखर आहे. मी इथे इनो घेतलेला आहे, इनो फ्रूट सॉल्ट असताना ते 1 पॅकेट आहे. आणि इथं मी बेकिंग पावडर घेतलेली आहे, थोडीशी आहे म्हणजे पाव चमचा. आणि आपल्याला डोसा बनवण्यासाठी तेल लागेल आणि डोस्याचं पीठ भिजवण्यासाठी पाणी लागणार आहे. मी इथे एक बाउल घेतलेला आहे पीठ मिक्स करण्यासाठी. तर आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ काढून घेऊयात. त्यानंतर बारीक रवा मिक्स करूयात. याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा टाकतोय. त्यानंतर आपली पिठी साखर आहे, पावडर शुगर. पिठी साखर टाकल्यामुळे आपल्या डोशाला छान कलर येणार आहे. आपण मीठ टाकूयात टेस्टनुसार. हे सगळं मिक्स करूयात. आणि आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊयात. आपलं इथे पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये इनो टाकायचा आहे. इनो टाकल्यामुळे लगेच आपलं हे पीठ ॲक्टिवेट होणार आहे. मिक्स करूयात. आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. आपण काय करूयात, आता हे 15 मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवून देऊयात आणि हे पीठ असंच भिजत ठेवून देऊयात. फ्रेंड्स, मी इथे पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. गरम झालेला आहे, आपण त्याला तेल लावून घेऊयात. फ्रेंड्स, मी याच्यावरती थोडंसं पाणी टाकते आणि आपण परत आता याला थोडंसं तेल लावून घेऊयात. आणि आपलं जे डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे ते आपण याच्यावरती स्प्रेड करून घेऊयात.
मी याच्या कडेने देखील तेल सोडून घेते. सगळ्या बाजूने हा काढून घेऊयात आणि नंतर पलटी करणार आहोत. छान कलर आलेला आहे याला. आपण याच्यामध्ये साखर टाकलेली त्यामुळे या साईडने देखील मी थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे खाली चिकटणार नाही. आपला डोसा बनवून तयार आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते आणि मी राहिलेल्या पिठाचे देखील डोसा बनवून घेते. फ्रेंड्स, आपल्या इथे गव्हाच्या पिठापासून इन्स्टंट डोसा तयार आहे. रेसिपी नक्की करून बघा. आपण तो सांबार आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करूयात. फ्रेंड्स, मी परत येते अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत माझी इन्स्टंट गव्हाच्या पिठापासून डोसा कसा बनवायचा याची रेसिपी नक्की बघून करा आणि खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.